नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आज आता सकाळी व्हिडिओला सुरुवात केली, काहीच नाही, सहज मनात आलं की करावा. आणि आज मी करत होते गवारीची भाजी. आणि गवारी या दोन प्रकारची होती. एक चांगली एकदम कोवळी होती जी आईनं आणली होती आणि मी इथं आणून ठेवली होती, ती होती थोडीशी निबर. मग दोन्ही गवारी निवडल्या आणि सरळ कुकरला एक चमचा दोन चमचे पाणी घालून 2-3 शिट्ट्या करून शिजवून घेतली. अन्यथा मी इतर वेळेस मग गवारी अशी कढईतच शिजवते, पण थोडी निबर जुनी असली, निबर म्हणजे काय आमच्याकडे निबर म्हणतात, तर जुनी असेल तेव्हा मग मी ती कुकरला शिजवून घेते. त्यानंतर मग जिरे मोहरी घातले, हळद, हिंग आणि आज शेंगदाण्याचे कूट न वापरता केली. कुटाने कसं होतं, आपल्याला कधी कधी पित्ताचा त्रास होतो, म्हणून आज वाटण म्हणजे टोमॅटोचं वाटण करून घेतलं, कांदा टोमॅटोचं, आणि त्यामध्ये मग शिजवलेली गवारी आणि मीठ असं घालून एक 2 मिनटं परतलं की भाजी तयार, कारण शिजलेली तर ती आधीच असते. त्यामुळं खरंच काहीच वेळ लागत नाही आणि खूप छान झाली. असं काही नाही की एकदम जास्त शिजली वगैरे, असं काहीच नाही, अगदी छान झाली होती. आणि आता पुरणपोळी म्हणाल, आज आहे बेंदूर, तर संध्याकाळी करणार आहे, कारण सकाळी ओवीला डबा द्यायचा असतो, अखिलेशला डबा असतो, त्यामुळं मग लवकर करायचं होतं म्हणून पोळी भाजी करून घेतली. कारण त्यानंतर मग देवपूजा, व्हिडिओ अशी बरीचशी कामं सकाळची असतात सकाळी, त्यामुळे मग संध्याकाळी पुरणपोळी करूया असं ठरलं. आणि बाकीची पण गडबड चालू आहे, शिफ्टिंग करायचं आहे, त्यामुळे त्या पण कामात आहे. मग सगळी गडबड नको म्हटलं, आत्ता फक्त पोळी भाजी करूया आणि मग आपल्याला जे हवं ते आपण संध्याकाळी करूया. आणि गवारीची भाजी ओवीला खूप आवडते, भेंडी असेल, गवारी असेल, अशा भाज्या तिला ढोबी मिरची खूप आवडते. पालेभाज्यासुद्धा खाती, फक्त अजून तिनं कारलं कधी खाल्लेलं नाही आहे आणि मी ते अजून केलेलं पण नाही आहे, म्हणजे तिच्यासाठी असं नाही केलेलं आणि जास्त नाही खाल्लं जात खरं तर कारलं, काहीही म्हणा, ते कुठल्याही पद्धतीनं करा, अजिबात कडू लागत नाही, हेही खरं आहे, पण खाल्लंच जात नाही. खाल्लं पाहिजे पण नाही जात खाल्लं. बघूया कधीतरी ट्राय करूया आपण. माझ्या हातचं कारलं होतं छान खरं तर, पण केलं जात नाही असं होतं. आणि आता जरा इथं अजून भाज्यांची पण जास्त माहिती नाही आहे, 2-3 ठिकाणी आपल्या कुठेतरी बसलेल्या असतात त्यांच्याकडून आम्ही घेत आहे. आणि ब्लिंकिटवरून मागवली तर खूप विचित्र गवारी आली, त्यामुळे आता म्हटलं नाही आपण प्रत्यक्ष बघून भाज्या घ्यायच्या, कारण पैसे आता 50-50 रुपये पावशेर भाज्या झाल्या आहेत आणि त्या आणून जर अशा निघाल्या तर मग वाईट वाटतं. त्यामुळं आपण प्रत्यक्ष हाताने बघून घेतलेल्या भाज्यात बऱ्या पडतात. मग आता अशा पद्धतीने ही गवारी शिजवली होती आणि थोडंसं पाणी होतं एक चमचाभर, तेही घातलं, ते मसाल्याला लागलं आणि त्यामुळे एकदम सुकी छान अशी भाजी तयार झाली.
बाकी तुम्ही कशा आहात सगळेजण? काल तुम्ही सगळ्यांनी मला छान छान आयडिया दिल्यात, भरपूर प्रेम दिलं आणि असंच मला व्लॉगला प्रेम हवं आहे, कारण यापुढे मी खूप चांगले चांगले व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे सर्वजण व्लॉग बघाल अशी अपेक्षा व्यक्त करते. बरंच काही शिकायचं असेल, ब्युटी टिप्स असेल, रेमेडीज असतील, होम रेमेडी किंवा मग स्वयंपाक असेल, तर तुम्ही डेली लाईफ असेल किंवा कुठेही मी गेले तर ट्रॅव्हलिंग व्लॉग असतील, हे तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. चला मग आता थोड्या वेळानं भेटते तुम्हाला, कारण आता ओवीचं पण आवरायचं आहे आणि बाकीचं पण भरपूर अजून काम आवरायचं आहे. ते झाल्यानंतर मग थोड्या वेळ एक 5 मिनटं तुमच्याशी बोलणार आहे आणि आजचा छोटासा ब्लॉग मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारल्यानंतर इथंच संपवणार आहे. आता त्यानंतर लक्षात आलं की पपई आणून पण 2-3 दिवस झाले होते आणि खरं तर दिसायला खूप सुंदर होती, पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं का काय ती जास्त गोड लागत नव्हती. पण चिरली, म्हटलं आता ती आपण एवढी आणली आहे म्हटल्यावर वाया नको घालवायला. चिरली, सगळ्या साली काढून लहान लहान फोडी वगैरे केल्या त्याच्या. ओवीनं पण खाल्ली, तिला आवडतात, तिला सगळी फळं आवडतात. फक्त तिला केळं आम्ही देत नाही, कारण तिला म्हणजे थोडासा सर्दीचा आणि खोकल्याचा त्रास होतो. केळ, पेरू, सीताफळ ही 3 फळं तिला लहानपणीच डॉक्टरांनी सांगितले की कमी द्या, दिली तरी एक फोड वगैरे द्यायची, पण अशी फळं जी ज्यांना कोणताच सर्दी खोकला असा त्रास होत नाही ती ती किती पण खाऊ शकते. त्यामुळे तिला थोडीशी पपई दिली. आता मुलींना म्हणतात की उष्णता होते, मुलींसाठी पपई जास्त चांगली नसते, पण डोळ्यांसाठी पपई खूप चांगली असते आणि फायबर पण खूप असतं पपईमध्ये, त्यामुळं थोडीफार तर खाल्ली पाहिजे. मी 8-15 दिवसातून एकदा पपई आणत असते आणि सकाळी मग सगळेजण आम्ही ह्याचाच नाश्ता करतो, पोटभर नाश्ता होतो. आणि कोणत्याच फळाचं मी ज्यूस करत नाही. मला असं वाटतं की आपण फळ खाल्लेलं चांगलं असतं. अगदीच मुलांना आवडतं म्हणून स्ट्रॉबेरी शेक, मँगो शेक हे ठीक आहे, पण बाकीचं नाही. चला तर मग आता भेटते तुम्हाला.
हाय फ्रेंड्स, व्हिडिओ आज काही ब्लॉग जास्त जमला नाही, फक्त गवारीची भाजी करताना दाखवली तुम्हाला आणि पपई चिरताना दाखवली. त्यानंतर सगळं घरातलं आवरलं आणि आता इंडियन मॉम सुनेत्राचा व्हिडिओ करायचा आहे. कालच्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रेम दिलं आणि सगळ्यांनी जवळजवळ कम्फर्ट आणि कापूर याचा सल्ला दिलात फ्रॉकसाठी, तर आपण कम्फर्टमध्येच घालूया. ते असतंच माझ्याकडे कम्फर्ट, फक्त माझ्या ते लक्षातच नव्हतं आलेलं, तर आपण ते कम्फर्टमध्येच घालूया आणि छान फ्रॉक धुवूयात. आणि आता आज काय, आज बेंदूर आहे, सगळ्यांची तुमची झाली का पूजा वगैरे नक्की सांगा. आणि बेंद्राला आपल्याकडे पुरणपोळ्या असतात, महाराष्ट्रीयन सण आहे, एक मूठ तरी पुरण घालावं असं म्हणतात, किंवा मग पुरणपोळी तरी, म्हणजे जर नसेल ज्यांना जमत, जे जॉब निमित्त वगैरे, तर पुरणपोळी आणून देवाला नैवेद्य तरी दाखवावा किमान. तर तुम्ही केल्यात का पुरणपोळ्या? किंवा काही ठिकाणी बघा कर्नाटकचा बेंदूर आत्ता नसतो, वेगळ्या दिवशी असतो, महाराष्ट्रातला आज असतो, असं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आपल्या इकडं महाराष्ट्रातली जी लोकं आहेत ती आज आहेत त्यांच्याकडे, काही ठिकाणी नंतर असतो कधीतरी, मला माहीत नाही. तर अशा पद्धतीनं आज काही नाही, छोटासा ब्लॉग म्हणजे फक्त आज तुमच्याबरोबर गवारीची भाजी शेअर केली. आणि आता बहुतेक तुमच्याबरोबर मी उद्या परवा दिवशी शिफ्टिंगचा व्हिडिओ शेअर करेन, कसं आपण शिफ्टिंग करत आहोत कसं. यावेळेस मात्र मी मुव्हर्स पॅकर्स बोलवले नाहीत, कारण तुम्हाला सगळा अनुभव सांगितला, त्यामुळे आता आम्ही स्वतःच पॅकिंग करत आहोत आणि स्वतःचं स्वतः सामान आपण हलवणार आहोत. तर तो तिकडं घेतल्यानंतर घर ते कसं मिळालं काय ते सगळा व्हिडिओ मी त्यानंतर करेन. त्यामुळे व्हिडिओमध्ये छान असे कनेक्ट राहा, भरपूर प्रेम द्या आणि जेवढे जण बघत आहात तेवढ्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असेच आता इथून पुढं खूप छान छान ब्लॉग मी शेअर करणार आहे. बाकी काही नाही, डेली रुटीन आणि कुठं जाऊ ते असं जास्त काही माझं नसतं, तुम्हाला माहिती आहे, एकदम साधे ब्लॉग असतात किंवा काही खूप फॅन्सी आपल्याकडे नाही आहे कॉन्टेंट दाखवायला तुम्हाला. पण जे काही आहे डेली रुटीन आपलं जसं असतं, आपण खरोखर जशा घरामध्ये असतो तसंच तुम्हाला माझं दाखवण्याचा प्रयत्न असतो, काही वेगळं करून किंवा एक्स्ट्रा काही नसतं. पण काही असतं ना की माझ्या रेसिपीची पद्धत वेगळी, तुमच्या वेगळी, तुमच्याकडून मला काही शिकायला मिळतं, माझ्याकडून तुम्हाला काही शिकायला मिळतं, माझ्या देवपूजेची पद्धत, तुमची पद्धत, प्रत्येकाची एक अशी वेगळी पद्धत असते. आता मी परवा दिवशी केस विंचरून दाखवत होते म्हणजे मी असाच फोन लावला होता, तर मला एक ताई म्हटली, ताई केस विंचरल्यावर चेहरा का नाही धुतलास? म्हणजे प्रत्येकाची पद्धत. आता आम्ही कसं करतो, तोंड वगैरे धुतो संध्याकाळी आणि मग केस विंचरतो. पण त्या दिवशी मी तेल लावलं आणि तेल लावल्यावर त्याच हातानं पावडर लावली, तर ते म्हणजे लक्षातच नाही आलं की आपण हात धुवायला पाहिजे होता आणि मग पावडर लावायचं. तर बरोबर त्या ताईनं ते पकडलं. आणि अशा पद्धतीनं काय होतं, आपण एकमेकाकडून शिकतो. तुम्ही मला काही गोष्टी सांगता, मी तुम्हाला, त्यामुळं बरं पडतं. ब्लॉगिंगमुळं काय होतं, कनेक्ट होतं. आता आपल्या इंडियन मॉम सुनेत्रामध्ये यायचं, रेमेडी किंवा सेवा जी असेल ते सांगायची आणि जायचं, असं असतं. तर आपल्या कोल्हापूरमधल्या एका सबस्क्रायबर ताईने खूप जास्त माझ्यासाठी मेहनत घेऊन मला सुंदर असा घर मिळवून दिलेला आहे आणि त्यांचे मी ऑनलाईन तर धन्यवाद मानतेच आणि ऑफलाईन तर मागणारच आहे आणि मागतच आहे.
की एवढे माझ्यासाठी कष्ट त्यांनी घेतले 8 दिवसात, एवढे घेतले की बास, काही बोलायला नको. आणि स्वामींच्या कृपेने आपल्याला खूप सुंदर आता घर मिळालेलं आहे. तर तुम्हाला आवडेल का ते घर बघायला, व्हिडिओ बघायला, ते नक्की सांगा. आणि शिफ्टिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परवा दिवशी दाखवेन. आता आज आहे मूळ नक्षत्र बेंदूर, म्हणून आज सामान हलवलं नाही. उद्या मी तिथं जाऊन आपली गुरुपौर्णिमेची वगैरे सगळी देवघर नेऊन पूजा करणार आहे विधिवत, आणि त्यानंतर परवा सामान हलवणार आहे. हे घर घेताना काय झालं होतं, आपण लांबून येत होतो, बरोबर आहे, डायरेक्ट सामान घेऊन येत होतो, त्यामुळं मला सगळ्यात आधी पूजा करणं वगैरे हे शक्य नाही झालं. आपापल्या शहरात असलं की ते शक्य होतं. आता इथल्या इथं मी आधी देवपूजा करणार, सगळं करणार आणि मग मी सगळं सामान हलवणार. तसं केल्यावर मनाला पण शांती मिळते आणि घरामध्ये एक देवत्वाचा वास राहतो. आणि घर खूप सुंदर आहे, प्रचंड छान आहे, म्हणजे मला आवडलं. प्रत्येकाची आवड वेगळी असते, मला आवडलं. तर आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओसोबत गुरुपौर्णिमेच्या, आणि मग त्या नवीन घरामध्ये परवापासूनचे व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करेन. तर चला तर मग श्री स्वामी समर्थ.